हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आणखीन एका नवीन डेली रुटीन व्लॉगमध्ये. तर आज आहे रविवार, छान सुंदर अशी सकाळ आहे आणि आमचं प्लॅनिंग आजचं तशाच पद्धतीचं सुंदर असं आहे. खूप दिवसांपासूनची इच्छा होती की स्वामींच्या दर्शनाला जायचंय आणि शेवटी आज ती इच्छा आमची पूर्ण होतीये. आम्ही सगळेजण मिळून आज स्वामींच्या दर्शनाला जातोय. स्वामींबरोबरच पुढे म्हणजे आम्ही ह्याला सुद्धा जाणार आहेत, गाणगापूरला सुद्धा जाणार आहेत. गाणगापूरचं काही डोक्यात नव्हतं, पण हे काय म्हणाले, ह्यांना त्यांचे एक मित्र म्हणाले की बाबा जर तुम्हाला स्वामी समर्थांना जायचं असेल तर गाणगापूरला सुद्धा जावा, म्हणजे ते दोन्हीही केलं तर छान असं दर्शन पूर्ण होतं. तर त्याच्यामुळे पूर्व प्लॅनिंग असं काहीच नव्हतं, अचानक रात्री ठरलेले. तर सकाळी त्याची सगळी तयारी झालेली आहे. आता थोड्या वेळानंतर आम्ही आमचं आवरतो आणि मग आम्ही निघणार आहोत स्वामींच्या दर्शनाला. खूप जास्त एक्सायटेड आहे, कारण की फोटोमध्ये तर पाहिलेले आहेत पण प्रत्यक्ष मी स्वामींच्या दर्शनाला पहिल्यांदाच जातीये. तर चला आमच्याबरोबर तुम्ही सुद्धा स्वामींचं दर्शन करा. थोड्या दिवसांपूर्वी आहे ना स्किनचे मला खूप सगळे प्रॉब्लेम्स होते आणि ते सगळे प्रॉब्लेम्स माझे हळूहळू कमी होत आलेले आहेत. कमी म्हणण्यापेक्षा अगदी फक्त 10% राहिलेले आहेत. आणि हा जो इतका छान रिझल्ट आहे ना तो मला CureSkinमुळे मिळालेला. आता हा रिझल्ट एका दिवसात मिळालेला नाहीये, कंटिन्युअसली मी त्यांची ट्रीटमेंट घेत आहे आणि त्याच्यामुळे मला हा रिझल्ट मिळालेला आहे. आता बऱ्याचशा जणांना माहिती सुद्धा आहे की CureSkin काय आहे आणि ज्यांना माहिती नाहीये मी त्यांच्यासाठी सांगते की CureSkin हे एक ॲप आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतेय. तिथनं तुम्ही ते डाउनलोड करायचं. डाउनलोड केल्यानंतर आपला फ्रंटचा आणि एका साईडचा फोटो काढला जातो. त्याच्यानंतर त्याच्या थ्रू आपलं स्किनचं अनालिसिस होतं आणि त्याच्यानंतर काय होतं, तिथले जे डर्मटॉलॉजिस्ट आहेत ते आपल्याशी चॅटिंग करतात, म्हणजे आपल्याला प्रश्न विचारतात की तुम्हाला कशा पद्धतीचे स्किनचे प्रॉब्लेम्स आहेत किंवा तुमचं राहणीमान कसं आहे, कारण की आपल्या राहणीमानाचा परिणाम आपल्या चेहऱ्यावरती होत असतो. तर बरेचसे प्रश्न विचारले जातात, त्याची उत्तरं आपण द्यायची. मग स्किनचं केलेलं अनालिसिस, त्याचबरोबर विचारल्या गेलेल्या प्रश्नांची उत्तरं, याच्यावरून ते डर्मटॉलॉजिस्ट आपल्यासाठी एक स्पेशल असं कस्टमाइज किट तयार करतात आणि ते किट आपल्याला वापरायचं आहे. आता याच्यामध्ये कसं होतं, ॲप डाउनलोड करणं, डॉक्टरांशी बातचीत करणं, स्किनचं केलेलं अनालिसिस, या सगळ्यांसाठी पैसे घेतले जात नाहीत. आपल्याला फक्त कशाचे पैसे द्यायचे असतात, तर आपलं जे किट तयार झालेलं आहे त्या किटचे पैसे द्यायचे असतात. आता माझा एक अनुभव तुम्हाला सांगते की इतर डॉक्टरांकडे गेल्यावर कसं होतं, ज्यावेळेस आपण त्यांच्याकडे जातो त्याच वेळेस आपली ट्रीटमेंट पुढे जाते. पण CureSkinमध्ये तसं नाहीये. ज्यावेळेस ते आपल्याला किट देतात ना, तिथनं पुढे सगळी जबाबदारी ते स्वीकारतात, कारण की मंथली रेग्युलर चेकअप त्यांच्याकडनं केलं जातं. आपल्या जरी लक्षात नसलं तरी ते आपल्याला रिमाइंड करतात की तुमची चेकअपची वेळ आलेली आहे, तुमची स्किन काय म्हणते, कशा पद्धतीचा रिझल्ट आहे, म्हणजे अशा पद्धतीची सगळी काळजी त्यांच्याकडून घेतली जाते. आता आपल्याला वेगवेगळे प्रोडक्ट तर लावण्यासाठी दिले जातातच, पण त्याचबरोबर कसं असतं, आपण जे अन्न पाणी खातो त्याचा सुद्धा परिणाम आपल्या चेहऱ्यावरती होतो. तर आपल्या आहारामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टीचा समावेश आणि किती प्रमाणात असायला हवा या सगळ्याचं प्लॅनिंग काढून ते देतात. त्याच्यामुळे आपले जे चेहरा आहे तो छान असा उजळतो, चेहऱ्यावरती ग्लो येतो आणि आपली चेहरा, आपली स्किन रिपेअर होण्यासाठी मदत होते.
हे आहे CureSkin तर्फे दिलं गेलेलं माझं कस्टमाइज किट. हे माझं किट आहे, तुमचं किट याच्यापेक्षा वेगळं असू शकतं, कारण की तुमचे स्किनचे प्रॉब्लेम काय आहेत त्याच्यावरती हे पूर्णपणे अवलंबून असतं. याच्यामध्ये मला एकूण मिळून 4 प्रोडक्ट दिलेले आहेत आणि त्यातलं कुठलं प्रोडक्ट आणि कधी वापरायचं याची सगळी माहिती त्यांच्यातर्फे आपल्याला दिली जाते. ॲपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथून हे ॲप डाउनलोड करू शकता. माझा Coupon code आहे POONAM150. जर हा Coupon code तुम्ही वापरला तर 1499 रुपयांच्या तुमच्या किटवरती तुम्हाला 150 रुपये ऑफ मिळतील. कुठं चाललो आपण? कुठं चाललो? कुठल्या? मी आता आलेलो आहोत गाणगापूरमध्ये. गाणगापूर आणि अक्कलकोट असं दर्शनाला आज आम्ही निघालेलो आहेत आणि सकाळी लवकर निघालेलो, फर्स्ट टाइम आलेलो आहेत. तर त्याच्यामुळे रोडचा काही एवढी माहिती नव्हती. तर खूप जास्त खूप मोठं अंतर आहे आमच्या इथनं. तर आम्ही सकाळी किती वाजता निघलो होतो? 10 वाजता निघलेलो होतो आणि आता 3 वाजलेले आहेत. तर एवढं मोठं इतका वेळ झाला आम्ही प्रवास करतोय. आणि आज इथं बघा, सईने आज गाडीत काहीच मागितलं नाही. सकाळी घरनं खाऊन पिऊन निघलेली होती, मग तिने आज काहीच मागितलं नाही. ती आज गुड गर्ल झाली है ना. मग त्याच्यामुळे सईच्या डॅडींनी तर मनानेच गाडी थांबवलेली आहे आणि इथं ज्यूस घेणार आहे, पायनॅपलचा ज्यूस.
राणा, काय घ्यायचं?
काय घ्यायचं रानू? मँगो. नाही नाही, तर मँगो. हा
खिचू काकांना मग
काय
काय पाहिजे तुला?
आई राधिका गाडीतच बसले. कोण कोण आले ते दाखवते. मी, सई, इथं हा राणा, राणाचे डॅडी आणि हे शितूचे मिस्टर आमचे भाऊजी. आणि इकडे आई आणि राधिका बसल्या आहेत गाडीत, <laughs> कारण की अवतार खूप झालेले आहेत.
आई बसल्या होत्या तिकडं तोंड करून. आणलं नाही इकडं मोबाईल.
तर आता थोडा वेळ, खूप वेळ झालं गाडीत बसले, तर त्याच्यामुळे हात नाही पाय असे अवघडून गेलेले. आणि आम्ही ज्या साईडनं आलेलो होतो ना, तर खूप म्हणजे रहदारी इकडं आत्ता थोडीशी आहे, पण पलीकडच्या साईडनं जेव्हा येत होतो ना, तर इथं तरी हे एक आहेत ज्यूसवाले, पण तिकडं तर काहीच नव्हतं, फक्त रखरखतं ऊन आणि दोन्हीकडनं अशी आपण कसं म्हणतो पीक नसलेली नापीक अशी जमीन, अशा पद्धतीचा सगळा एरिया होता आम्ही जिकडच्या साईडने आलो तिकडं. तर त्याच्यामुळे हे पटकन थांबले इथं ज्यूस दिसला की. भाऊजी कधी जेवले होते सकाळी? <laughs> आम्ही पण खाल्लो होतो, आमचं जिरलंय, पण आता प्रसादाची वाट बघतोय.
छान आहे का?
खूप वेळेच्या प्रवासानंतर आता आम्ही फायनली मंदिराच्या परिसरामध्ये आलो आहे. पहिल्यांदाच आलेलो आहे, तर त्याच्यामुळे मेळ लागत नाही आहे की नक्की कुठे जायचं आहे. पण हे म्हटले जिकडं गर्दी जास्त दिसेल दुकानांची तिकडं जायचं. काही नाही असं. मी गुरुचरित्राचं पारायण केलेलं नाही आहे, पण हो त्याचं श्रवण मात्र केलेलं आहे यूट्यूबवरतीच. तर त्याच्यामुळे ज्यावेळेस मी गाणगापुरामध्ये आले, प्रवेश केला, तर त्यावेळेस माझ्या मनामध्ये डोक्यामध्ये सगळे तेच विचार चालू होते, तेच अध्याय माझ्या डोळ्यासमोर यायचे, त्यातले पात्र माझ्या डोळ्यासमोर यायचे आणि मी ते सगळं इमॅजिन करत होते. हे सगळं खूप जास्त छान वाटत होतं, प्रसन्न वाटत होतं. आणि तुम्हाला जर माझ्या मनातलं सांगायचं झालं तर इथं येऊन मी दत्त महाराजांना तीच प्रार्थना केली की माझ्याकडून लवकरात लवकर गुरुचरित्राचं पारायण करून घ्या. पळा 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 पळा. कुठे आला तू? चला चला चला, पळा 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 पळा, सरक.
तिथं ती मूर्ती ना आपण बघितलं तिथं आतमध्ये.
रानू तुला राहता घे. थोडस सावलीत उभं राहा की हो तुम्ही, ते राणाला ऊन लागतंय.
आई धर.
हा मग हे पडशील.
काय नाही.
बेकार आहे.
हा बोशू.
गाणगापूर दर्शनानंतर आता आपण आलेलो आहोत अक्कलकोटला स्वामी समर्थांच्या दर्शनाला.
छान बापूंचं पण दर्शन झालं, स्वामी समर्थांचं पण दर्शन झालं आणि त्याच्यानंतर हा येते येते. आणि त्याच्यानंतर आता आम्ही जेवण्यासाठी थांबलेलो आहोत. आई नाहीत थांबल्या, कारण की आईना हॉटेलमधलं आवडत नाही. हा बघा ना तुम्ही तोपर्यंत. तर आता हो काढ. आता जेवण करतो आणि मग नंतर घरी जातो, कारण की असंही घरी पोहोचायला 10 वाजतील आणि नानांसाठी आणि भाऊजींसाठी घरी स्वयंपाक तयार होता, तर त्याच्यामुळे तेही जेवण करतील. आता जेवण करायचं आणि निवांत घरी पोहोचायचं.